Hello everyone, good morning. This is Aparna. Welcome and welcome back to my channel Aparna Unfiltered, where you get raw real vlogs. आजचा व्लॉग हा थोडा अर्ली स्टार्ट केला आहे. म्हणजे साधारण जेव्हा मी डेली व्लॉग करते तेव्हा हे सगळं आटपून मी शावर वगैरे घेऊन जेव्हा किचनमध्ये जे एंटर करते तेव्हापासून व्लॉग स्टार्ट करते, म्हणजे काइंड ऑफ रेसिपी वगैरे असं काही. तुमच्यापैकी अशा किती जणी आहात जे योगा, एक्सरसाइज, प्राणायाम, वॉक हे रेग्युलरली बेसिस करतात, की तेव्हाच करता किंवा तेव्हा स्टार्ट करता जेव्हा आपल्याला डॉक्टर सांगतात कुठल्या सिव्हिअर कंडिशनमध्ये किंवा आपल्याला काही होत असेल, थायरॉईड असेल, पी सी ओ एस असेल, पी सी ओ डी असेल, ह्या अशा काही ज्या डिसिजेस जर तुम्हाला डिटेक्ट झाल्या असेल त्यानंतर तुम्ही स्टार्ट करता. या व्लॉगमध्ये आपण थोडं योग आणि प्राणायाम याबद्दल बोलू. तर योग म्हणजे हे फक्त एक्सरसाइज नाही आणि प्राणायाम म्हणजे फक्त श्वास घेणं नाही. योग आणि प्राणायाम शरीर, मन, हार्मोन्स तीनही गोष्टींना बॅलन्स ठेवतं. योगा केल्याने शरीर कसं आतून बदलतं. P C O S, P C O D, थायरॉईडमध्ये योग हा कशा प्रकारे बेनिफिट करू शकतो आपल्या बॉडीला. प्रेग्नन्सीमध्ये प्राणायाम, योग हे का सेफ आणि हेल्पफुल आहेत? तर प्रेग्नन्सी हा विषय आता निघाला आहे तर त्यावरून सांगते की माझ्या प्रेग्नन्सीमध्ये मला योग, प्राणायाम जे मी करत होते एक सिक्स मंथपासून, म्हणजे थर्ड ट्रायमेस्टरपासून मी योग हा स्टार्ट केला होता. माझी जी गायनोकॉलॉजिस्ट होती तिच्या गायडन्समध्ये आणि काही यूट्यूबवरती वगैरे असे व्हिडिओज वगैरे पाहून मी योग, प्राणायाम आणि अशा हलक्या फुलक्या एक्सरसाइज करायची. तर प्राणायामवरती मी फार जास्त भर दिला होता. तर जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये मी टेबलवरती झोपलेली आणि डॉक्टरांनी मला नॉर्मल डिलिव्हरीसाठी प्रिपेअर केलं होतं आणि मी सुद्धा मेंटली फिजिकली प्रिपेअर होती. तर तेवढ्यात काय झालं की बाळाचे ठोके हे त्यांना ऐकू नाही आले आणि मग डॉक्टर मला पॅनिक होताना दिसले होते आणि त्यांनी माझी जी तयारी होती ती सी सेक्शनसाठी करण्यास घेतली होती, म्हणजे ते मला असे बोलले होते. तर त्या टाईमला मला ऑक्सिजनसुद्धा लागला होता. पण मी माझ्या प्रेग्नन्सीच्या जर्नीमध्ये केलेल्या प्राणायाम, योगामुळे मला एवढा जास्त फायदा झाला की मी माझे श्वास हे खूप खोलवर घेऊ लागले आणि लाँग डिस्टन्सने घेऊ लागले. तर त्यामुळे असं झालं, तिने पुन्हा एकदा चेक केलं आणि बाळाला बाळाचे जे हार्टबीट होते ते तिला सापडले आणि त्यानंतर माझी डिलिव्हरी ही नॉर्मल अशी झाली. तर बघा, या योगा आणि प्राणायामनी माझ्या डिलिव्हरीमध्ये मला एवढा बेनिफिट करून दिला. प्राणायाम म्हणजे श्वास घेणं नाही, ते आपल्या श्वासावर कंट्रोल शिकवतो आणि प्रेग्नन्सीमध्ये हे खूप जास्त गरजेचं असतं. आईला जास्त ऑक्सिजनची गरज असते, बाळालाही योग्य ऑक्सिजन सप्लाय मिळतो, एन्झायटी, घाबरटपणा कमी होतो.
ब्रीदिंग कंट्रोलमुळे डिलिव्हरीच्या वेळेस खूप मदत होते आणि हे मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्स थ्रू सांगते. मी जेव्हा डीमार्टला गेले होते तर तिथे हे बर्गर बन मला दिसले, तर छान वाटले, फ्रेश आहेत. आणि असे मी एका पॅकेट्समध्ये हे दोन येतात, असे दोन पॅकेट्स आणलेत. आणि मिष्टू बऱ्याच दिवसाची लागली आहे की बर्गर खायचा आहे, तर बाहेरचा अवॉइड करता आपण घरी कशा प्रकारे बनवू शकतो तर ते आज आपण बघूयात. आता काही याच्यासाठी लागणारी टिक्की वगैरे हे मी फ्रोझन यूज करत नाही, हे मी ट्राय करते की ॲटलिस्ट मी घरी करून आणि ते घरच्या ऑइलमध्ये वगैरे फ्राय करावी. तर ठीक आहे, म्हणजे मैदा म्हणून फक्त एवढंच जात आहे पाव बन, पण बाहेर खाल्ल्यापेक्षा मला असं वाटतं की घरी ते आपण बनवून खातोय, सो ते क्लीन आहे, सेफ आहे. ती तयारी माझी इथे बॉइल्ड पोटॅटो करून घेतलेत मी. याला एक एट्टी टू नाईंटी पर्सेंट आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी राहता कामा नये, अदरवाईज ना टिक्कीत जमणार नाही. आणि त्यानंतर इथे ही असं ग्रीन पीस याला छानपणे बॉईल करून घेतलं आहे आणि आता हे पूर्णपणे बॉईल झालेले आहेत. तर याला मॅश करून छान याच्यामध्ये हे मिक्स करायचे. आणि इथे सोक पोहे घेतलेले आहेत, तर हाफ वाटी मी हे पोहे घेतलेले आहे, सोक्ड आहेत हे, तर एवढे बस होतात.
तुम्हाला दिसलंय की मी हे ताट स्टेबल ठेवण्यासाठी स्ट्रगलच करत होते, पण त्यानंतर मला आठवलं की अरे, आपल्याला यावेळेस हळदी कुंकामध्ये ही अँटी स्किड मॅट मिळालेली आहे डी आय वायची, डी आय वायमधून घेतलेली आहे बहुतेक तिने, माझ्या फ्रेंडनी. तर हे बघा, हे असे बऱ्याचशा गोष्टी आपल्या घरामध्ये असतात, आपल्याला माहीत नसतात. आपल्या डोळ्यासमोर असतील तर त्या यूजमध्ये येतात, पण जेव्हा त्या एकदा कबर्डमध्ये जातात, आपल्या डोळ्याच्या मागे जातात, तर त्या ॲज it is तशाच पडून राहतात. आणि ही खरंच खूप युजफुल आहे. बघा, त्यानंतर कुठेच ता ताट असं हलत पण नाही आहे माझं. चला, टिक्कीची अशी साधी सोपी रेसिपी मी इथे ट्राय करते आहे. आणि आता याला छान मस्त असं कुरकुरीत क्रिस्पी असं टेक्स्चर येण्यासाठी इथे मी कॉर्नफ्लोअर आणि थोडासा मैदा असा एकत्र केलं आहे हे मिश्रण. आणि याला छान प्रकारे त्या टिक्कीवरती कोट करायचं आणि याला डीप फ्राय करायचं करायचं. आता तुम्ही शालो फ्राय याला नाही करू शकत, कारण तुम्हाला ती टेस्ट येणार नाही. हां, तुम्ही एअर फ्राय जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही नक्कीच ट्राय करा. ते हेल्दी व्हर्जनसुद्धा आहे आणि टेस्टसुद्धा छान. आणि इथे बघा, माझे छोटे फॅन्स, माझे ऑडियन्स इथे माझा व्हिडिओ बघतायत आहे. तर मिष्टूला जेव्हापासून माहिती आहे की आता मम्माचे व्हिडिओज हे टी व्हीवरसुद्धा आपण प्ले करू शकतो, तर ती तिच्या येणाऱ्या प्रत्येक फ्रेंड्सला वगैरे हे ते दाखवत असते. इथे मी एक सिम्पल बर्गरचा सॉस असा केलेला आहे. त्यामध्ये mayo, green chilli sauce, red chilli sauce, ketchup, pizza pasta sauce, थोडंसं ऑरिगॅनो आणि असेल तर पिझ्झा पास्ता जो मसाला येतो मार्केटमध्ये तो तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तो पण खूप छान लागतो. त्यानंतर हे अशा प्रकारे टिक्कीवरती पसरून घ्यायचं. तर मिष्टूसाठी अगदीच रॉ काढायचं होतं, विदाऊट स्पायसी, तर ते केलं आणि असे हे स्लायसेस ठेवून घेतलेले आहे. तर ह्यामध्ये टाकायसाठी माझ्याकडे अजिबातच लेटस वगैरे असं काहीच नव्हतं, तर त्याने ते दिसायलाही खूप छान दिसतं आणि एक लुक तर छान येतोच, टेस्ट पण छान येते. पण ठीक आहे, जे घरामध्ये होतं त्याप्रमाणे बनवलेलं आहे, त्या साहित्यात बनवलेलं आहे. त्यानंतर हे असं प्रोडक्ट जे मला बऱ्याच दिवसापासून तुम्हाला दाखवायचं होतं, पण आज मी त्याचा यूज करत होती म्हणून म्हटलं चला की आपण हे तुम्हाला दाखवूनच देऊया. तर हे आहे U S B rechargeable electric eyebrow trimmer pen. ह्याला मी यूज करते आहे पास्ट फाईव्ह टू सिक्स इयरपासनं. आणि हा असाच मला वाटतं की फ्लिपकार्ट ऑर ॲमेझॉन अशा कुठल्या तरी साईटवरनं मी मागवला होता. तर तेव्हापासून मी यूज करते आहे आणि तुमच्यापैकी पण बऱ्याच जणी हे यूज ऑलरेडी करत असाल आणि जे करत नसाल तर त्यांच्यासाठी एकच सांगते की खूप छान आणि खूप हँडी असं आहे. तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर इझिली तुमच्या पॉकेटमध्ये, बॅगच्या पॉकेटमध्ये वगैरे तुम्ही ठेवू शकता. खूप असा स्लिक पेन आहे, इझिली तुम्ही पकडू शकता तुमच्या फिंगर्समध्ये आणि खूप छान पद्धतीने ग्रीप पकडून तुमच्या ॲब्रोजचे जे एक्स्ट्रा हेअर आहे ते निघून जातात. मीशो, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन कुठल्याही साईटवरती हे अवेलेबल असेलच. पेनलेस आहे, शिवाय ॲब्रोला असा क्विक शेप देतं, तर त्यामुळे वॅक्सिंग, थ्रेडिंग ह्या अशा पेनलेस सॉरी पेनफुल प्रोसेसला अवॉइड करू शकता. शिवाय पोर्टेबल आणि ट्रॅव्हल ट्रॅव्हल फ्रेंडली आहे, म्हणजे अगदीच पेनची साईज ही टायनी आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही इझिली ही कुठे पण कॅरी करू शकता आणि U S B rechargeable option free आहे, तर त्यामुळे हसल फ्री आहे. एव्हरी मंथ पार्लरमध्ये जाण्याची गरज नाही, शिवाय लाईट वेट हेअर्स तुम्ही इझिली ट्रिम करू शकता.